नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार अठरा ऑगस्ट. आज वायव्य बंगालच्या उपसागरामध्ये आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिसा किनाऱ्यालगत कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असल्यामुळे विदर्भ आणि लगतच्या परिसरात कमी दाबाचे क्षेत्र कायम आहे. तर आजपासून पुढील दोन दिवस पश्चिम गोव्यासह तसेच विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात पुढील दोन दिवस मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तविला आहे. तर आज अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग तसेच नांदेड, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्याने या सर्व जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नाशिक, नगर, परभणी, नांदेड, हिंगोली, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून हे पावसाचे वातावरण एकवीस ते बावीस ऑगस्टपर्यंत कायम राहील अशी शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच पावसाची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.